भाडोत्री घेतलेल्या खोलीमध्ये गुटखा ठेवण्यास मज्जाव केल्याने चार जणांनी मिळून एका ज्येष्ठ नागरिकाला शिवीगाळ करत त्याला बेदम मारहाण करत त्याच्यावर हल्ला केलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे घडली आहे. राहुरी तालुक्यात राजरोसपणे गुटखा विक्री सुरू आहे. अल्पकाळात गुटखा किंग म्हणून नावारूपास आलेल्या राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील पवन गिरासे हा संपूर्ण राहुरी तालुक्यात राजरोसपणे गुटखा विक्री करतोय. यापूर्वी त्याच्यावर गुटखा विक्रीचे अनेक गुन्हे दाखल आहे. मात्र काही पोलीस कर्मचाऱ्यांना हाताशी धरून त्याचा गुटखा विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची चर्चा परिसरात चालू आहे. पवन गिरासे याने 4 दिवसांपूर्वी राहुरी खुर्द येथील शिवनेरी कॉलनीमधील ज्येष्ठ नागरिक उत्तम गाडे यांचे नातेवाईक प्रसाद डोके यांची खोली राहण्यासाठी भाडे तत्वावर घेतली होती. मात्र त्या खोलीत त्यानं अनधिकृतपणे गुटखा ठेवण्यास चालू केलं. 16 जुलै रोजी सकाळच्या सुमारास उत्तम गाडे यांनी पवन गिरासे याला त्या खोलीमध्ये गुटखा ठेवण्यास मज्जाव केला. यावेळी पवन गिरासे आणि इतर आरोपींनी मिळून उत्तम गाडे यांना शिवीगाळ करत दगड, फायटर आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच आम्ही इथंच राहणार आहोत, तुम्ही आम्हाला परत काही विचारलं तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकीही दिली. या घटनेत उत्तम गाडे हे जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी पवन गिरासे, दगडूसिंग गिरासे आणि अनोळखी दोन इसम अशा चौघांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.
मी उत्तम अप्पासाहेब गाडे, राहणार शिवनेरी कॉलनी, राहुरी खुर्द. माझ्या घरासमोर असलेली नातेवाईकाची बिल्डिंग श्री पवन गिरासे याने भाड्याने मागितली. माझ्या दुकानचे कर्मचारी राहतील असं सांगून त्याने तिथं गुटख्याचा स्टॉक करायला सुरुवात केली. त्याला मी विरोध केल्यामुळं त्याने स्वतः, त्याचे वडील, त्याचा चुलत भाऊ व आणखी एक इसम यांनी माझ्यावर हल्ला करून मला जखमी केलेले आहे आणि फायटरसारखी काहीतरी आणखी एक वस्तू असावी त्याने मारहाण केली. शिवाय माझ्या छातीवर दगड मारला. माझे नुकतेच बायपास झालेले आहे आणि त्याच्यावरती त्या दगडाचा मार लागून मला अतिशय वेदना होत आहेत.
कारण काय?
हा गुटखा ठेवण्यास विरोध केला म्हणून.